मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मुंबईमध्ये हुंकार सभा झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं राजकीय वातावरण या ठिकाणी ढवळून निघालेलं पाहायला मिळतंय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या ठिकाणी झालेल्या पाहायला मिळतात आणि याच संदर्भामध्ये माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच उत्तर सभा घेऊन या ठिकाणी शिवसेनेला उत्तर दिलेलं पाहायला मिळतंय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे प्रवक्ते आणि शिवसेनेचे आमदार Bhaskar Jadhav सर. सर, ज्या पद्धतीनं फडणवीसांनी हल्लाबोल शिवसेनेवरती केला, काय उत्तर असेल याला?
आपण म्हणता त्या पद्धतीनं ती देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली उत्तर सभा नव्हती, तर ती पूर्वनियोजित उत्तर भारतीय यांचा जो मेळावा होता आणि त्या उत्तर भारतीय म्हणजे थोडक्यात हिंदी भाषिकांसमोर मराठी माणसं आणि मराठी नेत्यांचा अपमान करणारी ती देवेंद्र फडणवीसांची सभा होती. देवेंद्र फडणवीसांना मला प्रश्न विचारायचा आहे की कालच्या सभेमध्ये तुम्ही INS Vikrant या लढाऊ नौकेबद्दल त्याचे जमा केलेले पैसे तुमच्या पार्टी कार्यालयाला गेले, त्याचे उत्तर का दिलत नाही? कंगना राणावत, विक्रम गोखले यांनी या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य म्हणजे भीक मागून मिळालेलं स्वातंत्र्य आहे, याच्यावर तुम्ही उत्तर का दिलत नाही? तुम्ही त्या ठिकाणी लकडावाला यांच्याकडून तुमच्या पक्षाला देणगी आली, त्या संदर्भात उत्तर का तुम्ही दिलत नाही? इक्बाल मिर्चींकडून तुमच्या एका सहयोगी पक्षाच्या संस्थेला देणगी आली, याचा तुम्ही खुलासा का केलात नाही? आणि म्हणून त्याचबरोबर या देवेंद्र फडणवीस यांनी कर्नाटकच्या सरकारनं जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्याबद्दल साधा निषेध नोंदवला का नाही? आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांना माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर कुठेही उत्तर देता येत नव्हतं. त्यांना कोणीतरी लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचणं, त्यातून उद्धवसाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दुखरी नस दाबली आणि त्यातून निघणारी कळ आणि वळवळ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची उत्तर सभा होती.
बरोबर आहे. देवेंद्र फडणवीसांनंतर लगेचच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सुद्धा मुख्यमंत्री हल्लाबोल केलेला पाहायला मिळाला. काय उत्तर असेल नारायण राणे यांना? त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरती टार्गेट या ठिकाणी केलेलं पाहायला मिळालं.
सध्या नारायण राणे हे कोकणानं महाराष्ट्रानं नाव विसरलेलं आहे खरं सांगायला गेलं तर, आणि म्हणून मला कोणीतरी आठवण ठेवा, माझी कोणीतरी आठवण ठेवा असा नारायणरावांचा प्रयत्न आहे. नारायणरावांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आम्ही कोकणी भाषेत एकच सांगतो, त्यांनी मांडलेले मुद्दे असतील, त्यांनी उपस्थित केलेली चर्चा असेल, ती कोकणी भाषेत सांगायचं म्हणजे चव नाही लव आणि पावण्या पोटभर जेव, ती सभा ते उत्तर आणि ती पत्रकार परिषद म्हणजे नारायण राणे, एवढंच त्याला महत्त्व आणि किंमत आहे, यापेक्षा किंमत नाही.
बरोबर आहे. तर दुसरा असा मुद्दा की राज ठाकरे या ठिकाणी अयोध्येला जाण्याच्या त्या तयारीमध्ये आहेत, सगळी तयारी झालेली आहे. आज 15 ट्रेनचं बुकिंग सुद्धा झाल्याचं समजतं या ठिकाणी. पण ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांना अयोध्येमध्ये विरोध होतोय, काय मत मांडाल तुम्ही या संदर्भामध्ये?
असं आहे की कोणीही करून करून भागून देवपूजेला लागत असेल तर माझ्या त्यांना शुभेच्छा. करून करून भागला आणि देवपूजेला लागला असं म्हणतात, त्यांना त्या माझ्या शुभेच्छा.
नक्कीच. हे होते आक्रमक असे शिवसेनेचे प्रवक्ते भास्कर शेठ जाधव. कॅमेरामन विजय बारसुतकरसह मनोज डेले, TV9 Marathi, Ratnagiri.